Mauli Multistate Co-op Credit Society Limited, शाखा वरुड, मोर्शी शहरात सलग सहा वर्षापासून अविरत ग्राहकांच्या सेवेत. उपलब्ध सुविधा: एस एम एस सुविधा, सोने तारण कर्ज, वाहन तारण कर्ज, वेअरहाऊस तारण कर्ज, अल्पबचत कर्ज, वैयक्तिक कर्ज, दाम तिप्पट योजना एकशे एकवीस महिने, दाम दुप्पट योजना पंच्याहत्तर महिने, महालक्ष्मी विशेष ठेव योजना, मासिक व्याज प्राप्ती योजना. वरुड तालुक्यात पिग्मी आणि आर डी एजंट नेमणे आहे. आमचा पत्ता आहे टी व्ही एस शोरूम समोर, जायंट चौक, वरुड. फोन नंबर शून्य सात डबल दोन नऊ दोन नऊ सात शून्य तीन नऊ. जागृत सभागृहात विद्यार्थ्यांची वक्तृत्व स्पर्धा. रोटरी क्लब सोनाई व्यसनमुक्ती केंद्र आणि स्वर्गीय माणिकलालजी गांधी जागृत विद्यालय यांचे संयुक्त विद्यमाने शहरातील जागृत सभागृह येथे नुकतीच वक्तृत्व स्पर्धा पार पडली. व्यसनाधीन युवाशक्ती आणि उपाय या विषयावरील वक्तृत्व स्पर्धेत सहभागी स्पर्धकांनी व्यसन म्हणजे काय, नुसते अंमली पदार्थांचे व्यसन नसून सोशल मीडियावरील साधने जसे इंटरनेट, मोबाईल, व्हॉट्सॲपचे सुद्धा व्यसन होय. याला कारणीभूत समाज, विद्यार्थी, पालक, सोशल मीडिया यांची विविध कारणे देऊन आपली मते मांडली. सहभागी स्पर्धकांचे परीक्षण जनता हायस्कूलच्या माजी मुख्याध्यापिका निलिमा मालपे आणि रोटरी क्लब ऑफ वरुडच्या सहसचिव संध्या वांदे यांनी केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी रोटरी क्लब अध्यक्षा डॉक्टर रुपाली जैन होत्या, तर स्वर्गीय माणिकलालजी गांधी जागृत विद्यालयाचे मुख्याध्यापक विजय आडे, सोनाई व्यसनमुक्ती केंद्राचे संचालक आयुर्वेदाचार्य डॉक्टर चरण सोनारे, उपाध्यक्ष ईश्वरदास शेकापुरे, माजी अध्यक्ष नितीन खेरडे, चंद्रकांत शिंगरवाडे हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. याप्रसंगी डॉक्टर चरण सोनारे यांनी वक्तृत्व स्पर्धेचा उद्देश आजची आजची पानटपरीवरील गुटखा विक्रीची होणारी भरमसाठ विक्री, तरी पण प्रत्येकाला निर्व्यसनी हवा असलेला जावाई यांनी केलेल्या व्यसनाधीन युवकांना समुप समुपदेशनातून वाचलेले संसार, त्यांच्या येत असलेल्या राख्या, एकट्याने ही चालवलेली लढाई आता मात्र ऊर्जा देत देतात आणि कार्यक्रमातून व्यक्त झालेले स्पर्धक यातच जय आहे असे सांगितले. स्पर्धकांचा निकाल जाहीर करताना रोटरी क्लब ऑफ वरुडच्या सहसचिव संध्या वांदे यांनी रोटरी क्लबच्या प्रोजेक्ट्स विषयी माहिती देऊन व्यक्त झालेल्या स्पर्धकांचे कौतुक केले. स्पर्धेमध्ये सहभागी स्पर्धकांना प्रथम तीन क्रमांकाला मोमेंटो आणि सहभागी सर्व स्पर्धकांना प्रमाणपत्र देण्यात आले.
संचालक वैशाली गणोरकर तर उपस्थितांचे आभार सदापुरे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी स्वर्गीय माणिकलालजी गांधी जागृत विद्यालयाचे शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, रोटरी क्लबचे सर्व सदस्य, सचिव रुपाली काळे, मंदा चौधरी व सोनाई व्यसनमुक्ती केंद्राचे संचालक यांचे सहकार्य लाभले.
सर्व स्पर्धकासाठी चांगल्या कडकडाळून आणि जोरात टाळ्या होऊ द्या. With inspiration. Rotary Club of Warud, स्वर्गीय माणिकलालजी गांधी जागृत विद्यालय वरुड व सोनाई व्यसनमुक्ती केंद्र वरुड अंतर्गत आज आपण वक्तृत्व स्पर्धा घेतली. तो विषय होता व्यसनाधीनता आणि युवा शक्ती. विद्यार्थ्यांनो, या कार्यक्रमाला लाभलेल्या रोटरी क्लबच्या अध्यक्षा आणि कार्यक्रमाच्या पण अध्यक्षा माननीय डॉक्टर रुपालीताई जैन मॅडम, प्रमुख उपस्थिती लाभलेले माननीय शिंगरवाडे सर, माननीय शेकापुरे सर, परीक्षक म्हणून लाभलेल्या आपल्याच शाळेच्या माजी मुख्याध्यापिका वांदे मॅडम, मालपे मॅडम ज्या जनता हायस्कूलमधून प्राचार्य म्हणून रिटायर झालेल्या आहेत आणि सर्व कार्यक्रमाचं एक मुख्य समन्वय घडवून आणण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले त्या म्हणजे तुमच्या शाळेच्या, आमच्या शाळेच्या मंदाताई चौधरी मॅडम आणि संचालन करणाऱ्या बोंडे मॅडम, सदापुरे मॅडम, सर्व शिक्षकवृंद आणि विद्यार्थी मित्रांनो, आपले एम्स अँड टार्गेट हे परफेक्ट असायला पाहिजे. तुमच्यामध्ये हा कार्यक्रम का घेतला, त्याच्या मागची चार कार्य विषय हा होता की तुम्हाला एकतर वक्तृत्व स्पर्धेची हॅबिट व्हावी. तुम्हाला जर एखादं सायन्समधून किंवा एखादं प्रेझेंटेशन करायचं आहे नॅशनल कॉन्फरन्समध्ये किंवा कुठे सेमिनारमध्ये, तर ही पूर्वतयारी तुम्ही समजावी. एक, तुमचा आत्मविश्वास वाढतो. आणि हा विषय असा होता की याला शक्यतो आज नाईन्टी नाईन पर्सेंट कोणीही राबवत नाही, असे हा नाविन्यपूर्ण कार्यक्रम होता. यामधून फक्त आपल्याला जिंकण्यासाठी स्पर्धा नव्हती किंवा समोर जाण्यासाठी स्पर्धा नव्हती. मुलं हे देवाघरची फुलं असतात आणि त्यांचे शब्द सुमन हे मोलाचे असतात. हे जर नवीन जनरे आताच्या या पिढीला कळलं तर कदाचित याच्यामधून खूप मोठी उत्क्रांती होईल. आपल्याला एक जाणीव होत असेल की या कार्यक्रमामध्ये ज्यांनी स्पर्धेत भाग घेतला हा सर्वात जास्त स्त्री वर्ग होता, महिला वर्ग होता, पुरुष कमी होता.
ही पुरुष वर्गाची इथे हार मानायला हवी. कदाचित आज असायला वाटायला हवं की समाजामध्ये स्त्री स्वातंत्र्यता, स्त्री हक्क आणि व्यसनाधीनता सारखे जर दूर व्हावी लागेल तर नवीन सावित्रीबाई फुले जन्माला यावी लागेल, नवीन जिजाबाई जन्माला यावी लागेल, अहिल्याबाई होळकर उभी व्हावी लागेल. हे आजच्या समाजाचं ज्वलंत एक उदाहरण आहे. आणि ह्या विषयावर कोणीही बोलत नाही. आम्ही कार्यक्रम घ्यायला जातो, डिनाय केलं जातं का मला माहीत नाही. आणि यामधनं खूप सारा सामाजिक घटक आणि निर्भयता ही आणि विकास, कौटुंबिक पासून तर देशापर्यंतचा विकास हा ह्या विषयावर मुख्यतः असतो. असो, हे आपले एम्स अँड टार्गेट होते या कार्यक्रमामागे घेण्यासाठी. आणि आपली शाळा इथे ने-, ह्या कार्यक्रमासाठी नेहमी प्रवाहाच्या विरोधात का होईना पण मदत करते अशा कार्यक्रमाला, हे विशेष. आणि आम्ही ह्या शाळेचे माजी विद्यार्थी राहिलो याचा आजही आम्हाला सार्थ अभिमान वाटतो की आम्हाला त्यावेळेस ते शिक्षक मिळाले म्हणून कदाचित आम्ही ह्या वाटेवर आहे आणि तुमच्यासमोर उभा आहे. असो, तर व्यसनाधीनता सर्वांनी उपाय सांगितले, do don't सर्वांनी सांगितले, कोणी एकतर्फी आरोप केले. तर सर्वात महत्त्वाचा त्याच्यामधला टॉपिक राहील की कोणाला बदलवण्याच्या नादात पेक्षा आज आपल्याला हे येऊन ठेपतं की मी कसा बदलेल आणि मी काय करू शकतो. एक ठीक आहे, कितीही कायदे होऊ द्या, रूल्स होऊ द्या, मदत करतात, परंतु जोपर्यंत त्याचं इम्प्लिमेंटेशन होत नाही तोपर्यंत त्याचा काही उपयोग नसतो. दोन, ठीक आहे, आता घरच्या कौटुंबिक परिस्थितीतून लोक व्यसनाधीन होतात का बरं? व्यसन खराब असतं, व्यसन करणारा प्रत्येक माणूस खराब असतो असं नाही, मुलांना समजून घ्या. आणि तुम्हाला समोर चालून एका मुलाने आव्हान केलंय की तुम्हाला वेगवेगळ्या बचत गटामध्ये, गावागावामध्ये, कोणत्याही कार्यक्रमामध्ये हे सब्जेक्ट मांडताना तुमच्या संकल्पना क्लिअर असायला पाहिजे. कोणीही या गोष्टीला विरोध करता नाही, त्याला काउन्सिलिंग लेवलला तुम्हाला जावं लागेल. व्यसन का लागतं हे पहिले आपण समजून घ्यायला पाहिजे. मी शॉर्टकटमध्ये सांगतो की व्यसन करणारा प्रत्येक माणूस खराब असतो असं नाही आहे. त्याची कौटुंबिक परिस्थिती खराब असते, कधी त्याच्या घरी खूप मोठा आजार असतो पण पैसा नसतो खर्च करण्यासाठी, मुलीचं लग्न जुळत नसतं, कधी शेती पिकत नसते, कधी बॉसचं डिप्रेस प्रेशर असतं, कधी कुठं काही असतं, कौटुंबिक वाद असतात, भावाभावातील वाद असतात, पती पत्नीतील वाद असतात, सासू सुनेच्या हे वाद असतात. हे सगळ्या प्रॉब्लेममुळं कुठंतरी माणूस एक हळवा बनतो आणि तो एक आधार शोधतो. तो आधार पहिलेच्या काळी स्पिरिच्युअलिटी होता, म्हणजे आध्यात्मिक किंवा कुठेतरी समर्पित होणे कोण्यातरी देवाजवळ, परंतु तेवढ्याच अध्यात्म किंवा स्पिरिच्युअलिटी ही कमी होत चालली आणि हा आधार वाढत चालला व्यसनाकडचा. दुसरी गोष्ट म्हणजे समाज आधार देणं विसरला. एखादा जर माणूस गरीब असेल, त्याची परिस्थिती खराब असेल आणि त्याला आधाराची गरज असेल समाज, तर त्यावेळेस समाज किती त्याच्या मागे उभा राहतो हेही तेवढंच खरं आहे. जर समाजाने कुटुंबाने आधार दिला तर कदाचित ती व्यक्ती त्या व्यसनाकडे वळणार नाही, तिथेही तेवढंच खरं आहे. एखादा मुलगा डिप्रेशनमध्ये जातो, मुलगी डिप्रेशनमध्ये जातो. हां, सर्वांनी जवळपास आरोप केले की मुलंच व्यसन करतात असं नाही आहे. तेरा टक्के युवा व्यसन करतात, त्याच्यामध्ये थ्री पॉईंट एक पर्सेंट ह्या महिला व्यसन करतात. ते व्यसन कोणतेही असो, हे पर्सेंटेज आहे. दुसरं एक तुम्हाला सत्यकथा सांगतो की एका मुलीने म्हटलं फॅक्टरी का कमी होत नाही दारूच्या व्यसनाच्या? सोळा मिनिटाला इंडियामध्ये तीन बलात्कार होतात, त्याच्यामधले वन पॉईंट एट पर्यंत जो रेशो आहे बलात्काराचा हा नशेत होतो. तर मग ही नशाच का बंद होत नाही हा प्रश्न चांगला होता. आणि हेच तुम्हाला करायचं आहे मुलांनो, तुम्ही दोषी नाही आहे व्यसनाधीनला बळी पडणारे, दोषी आहोत आमची पिढी, प्रस्थापित पिढी. जोपर्यंत आम्ही शासनाला, प्रशासनाला किंवा आम्ही वैयक्तिक स्वतः बदलणार नाही की दारूचे दुकानं बंद व्हायला पाहिजे, खर्ऱ्याचे दुकानं बंद व्हायला पाहिजे, व्यसनाचे फॅक्टरी बंद व्हायला पाहिजे, जोपर्यंत आम्ही मतदान करणारे विचारणार नाही सिस्टीमला की आमच्या गावातले बार बंद होतील का, दुकानं बंद होतील का, व्यसनाचे दुकानं बंद होतील का, तोपर्यंत ही सिस्टीम चेंज होणार नाही. आपण फक्त हे घडत आलोय की समोरच्या पिढीला आपण दोषी ठेवलं की पोट्टे बिघडले, वाया गेले, असे गेले, मोबाईल वापरते, हे झालं, परंतु त्यांना शिकवणारे आम्ही म्हणतो जी ले जिंदगी कल किसने देखा है, कल हो ना हो, हे आम्ही शिकवणारे आहोत. जेव्हा आम्ही मुलांना मोबाईल नको वापरू म्हणतो, सांगतो, आम्ही किती मोबाईल अवॉइड करतो हेही महत्वाचं आहे. आदर्श संपले मुलांसमोरचे, म्हणून मुलं अनुकरणशील असतात, त्यांना माहीत नसतं. आणि ह्या मुलांच्या संस्काराच्या, स्पिरिच्युअलिटीच्या, आदर्शाच्या पाकळ्या जर फोडत असेल तर ते प्रस्थापित पिढी म्हणजे आमची जनरेशन. आमच्या मुलांना आम्ही काय द्यायचं हे जोपर्यंत आम्ही ठरवणार नाही, आपण ठरवणार नाही, तोपर्यंत ही जनरेशन बदलणार नाही. आपण फक्त एक्सपेक्ट करतोय की पोरांनी असं वागावं, असं करावं, असं करावं, असं होणार नाही. हा जो उद्देश आहे व्यसनमुक्तीचा, व्यसनाधीनतेचा, आज वरुड तालुक्यामधलं व्यसन हे नव्वद कोटीवर ठेपलेलं आहे यावर्षी. साडे तेराशे पानठेल्यांमधून या वर्षात जवळपास दहा कोटीचा खर्रा खपला गेलेला आहे. गंमत नाही आहे, गंमत नाही आहे. शहारे येतात आणि परिस्थिती अशी आली आहे. हे कार्यक्रम आम्ही का घेतो? ओपीडी सोडून, हे सोडून मुलांपर्यंत का राबवतो? कारण तुमची पिढी चेंजेबल आहे. समोर झाली याला बळी पडलेली पिढी चेंज करणं कठीण आहे, पण तुमची पिढी चेंज करणं हे तुमच्या हाती आहे आणि समोर आहे. दहा कोटीचा जर फक्त खर्रा, सिगारेट नाही म्हणत मी, व्यसन नाही म्हणत, बाकी काही नाही म्हणत, साडे अकराशे पानठेल्यावरून तुम्ही गणित लावा किती रुपयाला खर्रा मिळतो सगळ्यांना माहित आहे.
गमतीचा भाग नाही हा, पण विचार करा, एका पानठेल्यावरून जर दहा खर्रे जात असेल तर किती होत असेल. त्या त्या युवकांचा पण प्रश्न आहे की खर्ऱ्याचे दुकान वगैरे आहे तर त्यांना रोजगार हवा, त्यांचे पोट भरतात. हे सगळे प्रश्न एकमेकात सरमिसळ झालेले आहेत आणि आपण मागतोय फक्त इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट एवढंच मागतोय. शाळेमध्ये जिथं मूल्य शिक्षण असायला पाहिजे, आज ते मूल्य शिक्षण कुठेतरी हरवलं जात आहे. माझ्यापेक्षा वांदे मॅडम किंवा जे शिक्षक वर्ग आहे ते चांगले सांगू शकतात की मूल्य शिक्षण आजच्या एज्युकेशनमधून बाहेर पडलं, त्याला व्हॅल्युएबल एज्युकेशन होतं. आणि मुलांना लक्षात घ्या, इकॉनॉमी कधीही तुम्हाला सक्सेस देत नाही. आणि हेच होतंय की पॅरेंट्स मुलांना इन्सिस्ट करतायत की तुमची इकॉनॉमी वाढली म्हणजे तुम्ही सक्सेस झाला. जर तुमच्याकडे इकॉनॉमी आहे आणि तो पैसा खर्च कुठे करायचा हे जोपर्यंत तुम्हाला ह्या व्हॅल्यू व्हॅल्युएबल एज्युकेशनमधून समजणार नाही तोपर्यंत आयुष्य सक्सेस होत नाही. हे पॉईंट लक्षात घ्या. आय टीला इंजिनियर असणारे, करोडो रुपये असणारे लोक आज कितीतरी पैसा यामागे जातो आणि याच्यामध्ये कुटुंब तर उद्ध्वस्त होतं, त्याच्यावर वैयक्तिक परिणाम होते, दुष्परिणाम सांगायची गरज नाही, प्रत्येकाला आहे की वैयक्तिक, कौटुंबिक, आर्थिक, सामाजिक सगळा परिणाम त्या याच्यावर होतो व्यसनाधीनतेपासून. परंतु याला उपाय काय? तर उपाय आहे स्वतः बदलणे. सिस्टीमला तुम्ही जेव्हा एक बोट जे म्हणतो पण मतदानाचं, ते तुमचं पुढच्या वर्षी तयार असेल कदाचित वोटिंगच्या वेळेस, तेव्हा कोणीही असो, मी पक्षावर नाही करत काही नाही, त्याला हे विचारा की माझ्या गावात जर दारूचं दुकान नसेल लागत तरच मी तुला मत देतो. हे तुम्ही जेव्हा बोलाल ना तेव्हा हे चेंज सुरू होईल. तुम्ही काय म्हणता, गावात आल्यावर संडास बांधून द्या, बाथरूम बांधून द्या, सांस्कृतिक भवन बांधून द्या, तिथं सगळ्या विकृती सुरू असते. पण माझी शाळा चांगली करून द्या, तिथं व्हॅल्युएबल एज्युकेशन येऊ द्या, माझ्या गावातली शाळा चांगली होऊ द्या, हे कोण मागतं आजकाल? नाही मागत. इथून हे मुद्दे सुरू होतात आणि हे तुमचं ब्रेन वॉश करणं खूप आवश्यक होतं. म्हणून असे कार्यक्रम मुलांमध्ये राबवणं आवश्यक होतं. आता याला उत्तर कसं द्यायचे? खूप लोक मला पहिले भांडून जायचे. माझा प्रश्न एकच असतो, तिथे सगळं सॉफ्ट होतं. गांधीजींनी मस्त शस्त्र आणि शास्त्र दिलेलं आहे, शांततेचं, अहिंस अहिंसेचं आणि प्रेमाचं. ते म्हणजे कसं, एका मोठ्या माणसाने मला वाटलं कशाला करतोय, काय काम आहे तुला, जाऊ दे ना, आमच्या दुकानात हेच आहे. मी त्याला एकच प्रश्न केला की तुमचा जर एखादा कस्टमर आहे, तो चार लाख रुपये देतो तुम्हाला आणि तुम्हाला मुलगी आहे, तर ती मुलगी तुम्हाला कोणाला द्याल तुम्ही? तुम्ही जवाई म्हणून कोणाला निवडाल? तो तुम्हाला चार लाख रुपये देतो त्याला, की जो वीस हजार रुपयाचा एखादा कर्मचारी आहे पण व्यसन मुक्त आहे, व्यवस्थित आयुष्य जगतो, त्याला तुमची मुलगी द्याल? त्याने एकच प्रश्न दिलं, उत्तर दिलं की कोणीही पिणारा असो तो वाईट नसतो, किंवा दुकान असो तोही वाईट नसतो, कोणालाही प्रत्येकाला जवळ व्यसन मुक्तच हवं असतो. आणि हा व्यसनमुक्त जावई तयार करण्याचं काम आपल्या या कार्यक्रमातून घडावं, समोर घडावं, हीच आमची अपेक्षा आहे. तेव्हापासून तो माझा चांगला मित्र झाला.
आणि मित्रांनो, तुम्ही जर समोरच्या काळी दारू पित नसाल किंवा व्यसन करत नसाल तर कोणत्याही पानठेल्यावर जाण्यासाठी किंवा दारूच्या दुकानात जाण्यासाठी बिनधास्त जायचं तिथं. माझं म्हणणं असं आहे की आपण एकच म्हण शिकलो की एका सडलेल्या आंब्याने चार आंबे सडतात, परंतु त्या चार आंब्याचा परिणाम त्या एका आंब्यावर होण्या न होण्यासाठी माझी इम्युनिटी मी वाढवतो ना, माझा ऑरा मी वाढवतो ना. जर माझ्यासोबत चार पिणारे लोक बसले तर माझ्या व्हायब्रेशनमुळं ते एक पॅक कमी मारतात. हे करूया आपण. नाही तर खूप लोक असे होऊन गेले, मी आदर्श आहे, मला चालत नाही, मी कोणा बारमध्ये जात नाही, मला असे मित्र नको, असं नका करू. ह्या मित्रांना जवळ करा, हळूहळू तुमचे व्हायब्रेशन त्यांच्याकडे कन्व्हर्ट होईल, एवढे तुमचे व्हायब्रेशन वरती ठेवा आणि ते दोन पॅक भरताना एक पॅक नक्की कमी करायला लागेल. हे आमचे अनुभव आहे की आम्ही असल्यानंतर बरेचसे पार्ट्या कॅन्सल होतात, रद्द होतात आणि त्यातून कमी होतं. म्हणून दोष कोणालाही नाही द्यायचा, आपण समन्वय साधायचा, समजून घ्यायचं, घरचं वातावरण चांगलं ठेवायचं आणि आधार. ह्या आधार नावावर दोनच उदाहरणं देतो आणि मी थांबतो. डर्टी पिक्चर कोणी बघितलाय आणि फॅशन पिक्चर कोणी बघितलाय? नसन बघितला तर दोन पिक्चर बघा. डर्टी पिक्चर हा विद्या बालनचा आहे आणि फॅशन पिक्चर हा कोणाचा आहे? प्रियंका चोप्राचा. दोघी हिरोईन असतात, दोघी फिल्म इंडस्ट्रीमध्ये काम करतात. एका हिरोईनला व्यसन, दोन्ही हिरोईनला व्यसन लागतं, दोन्ही हिरोईन डिस्ट्रॉय व्हायच्या मार्गावर असतात. एक हिरोईन जेव्हा घरी वापस येते तेव्हा तिच्यासाठी घरचा दरवाजा उघडला जातो, तिला आधार दिला जातो आणि तिला पूर्ववत समाजामध्ये उभं राहण्यासाठी आधार दिला जातो. आणि एक पिक्चरमध्ये असं दाखवलं जात आहे की तिचे दरवाजे बंद केले जातात, तिला घरून आधार मिळत नाही आणि ती पूर्ववत फिल्म इंडस्ट्रीमध्ये जाते आणि नशेमध्ये आत्महत्या करते. म्हणून हा आधार जो पॉइंट आहे ना, हा खूप महत्त्वाचा ठरतो त्या व्यसनमुक्तीमध्ये. कोणी व्यसन खराब नसतं. तुम्ही एखादे बघा ना, चांगले चांगले सर्जन, चांगले चांगले डॉक्टर, माझे चांगले चांगले काही मित्र खूप चांगले आहेत की ते रात्री उठतात, कधीही म्हणा मदत करतात, कोणता पेशंट ऍडमिट करायचा यासाठी आम्हाला घेऊन जातात, कोणते सामाजिक मित्र ते मदत करतात. हे लोक खराब नसतात. उलट असं असतं की एखादा जपमाळ करणारा, टिक्का लावणारा किंवा कुठं असणारा दोन मिनिटाची मदत करत नाही, असंही असतं. म्हणून समन्वय साधा, समदृष्टी ठेवा पाहण्याची. व्यक्तीला कसं चेंज करता येईल, त्याला परावृत्त कसं करता येईल, त्याचा राग नका करू, विरोध नका करू, त्याला आधार देण्याची प्रवृत्ती आहे. फक्त सहा टक्केच लोक जे असतात ते बदलत नाही किंवा त्यांना चेंज करता येत नाही, ते सतत व्यसन करतात आणि या व्यसनावर कितीतरी खर्च होतो. आम्ही बघितलाय कितीतरी लोकांच्या शेती गेल्या, घरं गेले, कुटुंब उद्ध्वस्त गेले, विशेष करून मुलांच्या शिक्षणावर परिणाम झाला. म्हणून त्यांना चेंज करा. आपल्या घरी तुमचे मित्र असेल तर त्यांना प्रेमानं साथ घाला. बाबा तुम्ही जर व्यसन करत असाल तर मी केलं उद्याला तर तुम्हाला कसं वाटेल? आम्हाला विचारतात ना पथ्यामध्ये, सर हप्त्याला थोडीशी घेतली चालेल का एखादा पॅक थोडंसं काही. मग आमचा एकच प्रश्न असतो, तुमच्या मुलांना जर तुम्हाला म्हटलं बाबा तुम्ही तर नाईन्टी एम एल घेता, मी पाचच एम एल घेऊ का रक्ताची?
त्याचं उत्तर काय आहे? काय आहे? नाहीच आहे. म्हणून हा संदेश तुम्हाला द्यायचा आहे. हे काम इथं थांबवायचं नाही. तुमच्यापैकी कोणी सरपंच होईल, चांगली ऑफिसर होईल, एडिटर होईल, प्रेस रिपोर्टर होईल, तुमच्यापैकी एखादा सरपंच होईल, इंजिनियर होईल, हे होईल. हे काम थोडं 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 चालू ठेवा. कोणालाही न दुखवण्याचं हे कार्य आपलं सतत चालू ठेवा. कितीतरी आपण पुण्याची कामं करतो. माझ्या पंधराशेच्या वर लोकांना व्यसनमुक्त करून झालं आमचं सोनाई व्यसनमुक्ती केंद्र अंतर्गत. त्याच्यातल्या ऐंशी राख्या जवळपास यावर्षी आलेल्या आहेत. त्यातल्या दोन चार मी बांधून घेतल्या की ज्या महिला राख्या पाठवतात की सर दादा तुमच्यामुळं आमच्या घरचं व्यसन सुटलं. काही काही गोष्टीचं आम्ही काउन्सिलिंग करतो सोडतो, तर काही काही करून वेगळ्या पद्धतीने औषधं देऊन ते काम केलं जातं. कधी कधी मुलांकडून एक साथ साथ घातली जाते की बाबा नका घेऊ नको, तुम्ही आम्हा तुमची आम्हाला गरज आहे, तुम्ही आम्हाला हवे आहे, तुम्ही पैसे नाही कमावले तरी चालेल, मी तुमच्या पाठीशी उभी राहतो. मला नाही पाहिजे ॲपलचा मोबाईल, मला नाही पाहिजे खूप मोठा ड्रेस. हे तुम्ही हिंमत द्या तुमच्या आईवडिलांना, त्यांना डिप्रेशन येणार नाही, खाली मान टाकण्याची येणार नाही. मला नाही पाहिजे माझ्या लग्नामध्ये चार हजार लोक, चाळीस लोकांतही माझं लग्न केलं तरी चालेल. हे हिंमत द्या तुमच्या बापाला, म्हणजे तो डिप्रेशन होणार नाही आणि या व्यसनाकडे जाणार नाही. हे सगळे कारण असतात छोटे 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 पैलू याच्यामध्ये. आणि युवकांमध्ये पोटेन्शियल एनर्जी आहे, ते कायनेटिक एनर्जीमध्ये चेंज असते, व्हायला पाहिजे. आणि ती कायनेटिक एनर्जीला डायरेक्शन देण्याचं काम ह्या व्हॅल्युएबल प्रोग्राममधून होत असतं. हे तेवढंच खरं. म्हणून हे असे कार्यक्रम होणं खूप आवश्यक आहे. तुम्हाला मी व्यसनाधीनते दुष्परिणाम सांगितले, उपाय सांगितले, आपल्याला बोलायचं कसं, वागायचं कसं हे सांगितलेलं आहे. म्हणजे याच्यामधून तुम्हाला मुलांना तुम्ही चुकला हे झाला काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही उभे राहिलात हे महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही सर्च केलं, तुमच्या डोक्यात आहे व्यसनाधीनता आणि युवा शक्ती, हे महत्त्वाचं आहे की हे एक पेज का होईना, एका पेजवरची एक लाईन का कोरल्या गेली तर हे पॉइंटिंग प्रत्येक गावामध्ये व्हायला पाहिजे, कोणत्या तरी प्रार्थनेत व्हायला पाहिजे. हे नाईन्टी नाईन पर्सेंट होत नाही, म्हणून हा कार्यक्रम राबवण्याचा आम्ही एक छोटासा प्रयत्न केला. यासाठी आमच्या शिक्षिका आमच्या पाठीमागे राहतात आणि पॉझिटिव्हली हे कार्यक्रम घेतात, त्यासाठी मी त्यांचे खूप आभार मानतो ॲज अ टीचर, मार्गदर्शक म्हणून. आणि डॉक्टर रुपाली ताईजींनी एवढा वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला होकार दिला रोटरी क्लबतर्फे राबवण्यासाठी, मी त्यांचे पण एक आभार आभार म्हणजे आमचाच कार्यक्रम आहे तरी मी एक अशा कार्यक्रमासाठी सहकार्य करणारे लोक खूप मोठे असतात, नाहीतर असं होत नाही.
आणि म्हणून कोणी कोणाविषयी बोललं, मुलगा मुलीविषयी बोलला किंवा मुलगा मुलीविषयी बोलला, हा विषय नाही आहे. हा समन्वयाने सोडवण्याचा कार्यक्रम आहे. व्यसनाधीनतेकडे जाऊ नका. ते सोशल मीडियाचं असो, काही असो की काही असो, टाईम is मनी हे ठेवा. सोशल मीडियाला चांगला वापरा. हे ती शक्ती आहे, ते दुधारी शस्त्र आहे, शस्त्रही आणि शास्त्रही आहे. ते वापरायचं कसं हे तुमच्या हाती आहे, ते तुम्हाला ठरवायचं आहे. नाहीतर आपल्याला फ्रीमध्ये मॉडेल देऊन, फ्रीमध्ये डाटा देऊन आपले मुलं सामान्य घरचे असतात, मजुरी करणाऱ्यांचे तुम्ही मुलं आहेत किंवा कामावर जाणाऱ्यांचे मुलं आहेत, तुम्हाला इकॉनॉमीमध्ये पैशामध्ये सगळं मिळणार नाही. हे तुम्हालाच करायचं आहे. स्वतःचं युग तुमचं तुम्हाला निर्माण करायचं आहे मुलांनो. म्हणून या कार्यक्रमामध्ये सर्व स्पर्धकांना, विजयी स्पर्धकांना शुभेच्छा देतो. आणि हे फक्त बक्षीस याचं प्रायोरिटी म्हणून कार्यक्रमाचा प्रोटोकॉल असतो म्हणून आहे, नाहीतर सर्वच मुलांनी त्यांचे जे पॉईंट मांडले, विद्युत का असेना, खूप सुंदर होते, छान होते. धन्यवाद.